का? इथं कापसाला पाणी नाही आणि ऊस लावा म्हणतोय, आणि ह्यो कृषी मंत्री.
पण तू असं का समजतोयस की सगळ्या चुका त्यांच्याच असतात? शेतकऱ्यांच्या पण काही चुका असतात की.
काय चूक असती शेतकऱ्यांची? काय चूक होती नंदूची? काय दुबार पेरणी करणं ही चूक आहे का विहिरीला पाणी नाही लागलं ही चूक आहे?
आता यावर उपाययोजना काढण्यासाठीच लढतोय ना आम्ही. हा अहवाल का करते मी?
काय असतो तुमच्या अहवालात? हेच की शेतकरी कर्ज काढून लग्न लावतो पोरींचं. अरे तुमच्या एका वर्षाच्या शेंबड्या पोराच्या बर्थडे पार्टीवर तुम्ही हजारो रुपये खर्च करता, लग्नापेक्षा जास्त. त्याचं काही नाही होय.
आता कुणाकुणाकडे असतात पैसे, ते करतात खर्च.
पण पैसे कुणाकुणाकडेच का असतात? सगळ्यांकडे, बऱ्याच जणांकडे का नसतात? आमच्या बटाट्याला 2 रुपये भाव आणि तुम्ही 4 वेफर पाकिटात टाकून 10 रुपयाला विकणार. आमचा कांदा सडला तरी विकला जात नाही आणि शहरात कांदा भेटत नाही, असं का? शेतकऱ्याने काय फक्त पेरायचं न उगवायचं एवढंच जगणं आहे त्याचं? त्याच्या घरी कुणी आजारी पडत नाही, त्याला पुरी उजवायच्या नसतात. दरवर्षी 50-50 हजार रुपये मातीत टाकून दाखवा. पाऊस येईल का, बियाणं चांगलं मिळेल का, पीक चांगलं येईल का, भाव चांगला राहील का, काही काही माहित नसतं. आणि असं असताना हजारोचं खत आणि बी बियाणं मातीत टाकून आयुष्याचा जुगार खेळणं जमल तुम्हाला मॅडम? आमच्या कापसाचा भाव ठरवता तुम्ही आणि 5 पैसे प्रोडक्शन कॉस्ट असलेले इंजेक्शन तुम्ही हजाराला विकता, तेव्हा विचारता का? मोबाईलचे ठरवता का हमी भाव? शीतपेयांची करता का प्रतवारी? कापसाची करता तशी? फार छोटे प्रश्न आहेत मॅडम आमचे. आम्हाला चांगलं बियाणं द्या, मुबलक पाणी द्या, आमच्या पोराच्या चांगल्या शिक्षणाची आरोग्याची सोय करा आणि आमचं बी जगणं मान्य करा.